नमस्ते, मी दीपाली, Mrs fouji world च्या आणखीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण जुन्याच माठाला कशा पद्धतीने तयार करू शकतो किंवा काय टिप्स अँड ट्रिक्स यूज करू शकतो अगदी फ्रीजसारखं थंड पाणी होण्यासाठी. तर श प्रत्येकाला दरवर्षीच माठ नवीन घेणं परवडत नाही किंवा मग ते मनालाही पटत नाही प्रत्येक वेळी नव नवीन माठ घेणं. तर आणि आपण अगदी वर्षभर तो जुना माठ व्यवस्थित सांभाळून ठेवलेला असतो, तर त्यालाच आपण कशा पद्धतीने रेडी करू शकतो आणि त्यामध्ये जुन्या माठामध्येच पाणी थंड कसं करू शकतो ह्याबद्दल आपण हा व्हिडिओ आहे. तर सगळ्यात आधी तर चोवीस तास या मठ माठामध्ये पाणी भरून ठेवायचं. त्याच्यानंतर नवीन जाळी घ्यायची, जो स्क्रब असतो भांडे घासण्याचा त्याने व्यवस्थित आतून आणि बाहेरून माठाला घासून घ्यायचं. त्याच्यानंतर एक पळीभर मीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यानं मीठ आणि एक तांब्या पाणी, तर इथे एक मग पाणी घेतलेलं आहे आणि आता सगळ्या माठाला आतून लावून घ्यायचं आहे पाणी. तर सगळा माठ आतून भिजवून घ्यायचा आहे आणि आता हे असंच साधारण तीन ते चार तास ठेवायचं आहे. तर खाली तुम्ही माठाला स्टँड किंवा अशा पद्धतीचे माठाबरोबरच ते देतात, तर असं काहीतरी घ्यायचं, कारण माठाला बेस नसतो, तो पडू शकतो. त्यामुळे आता हे झाकून ठेवून तीन चार तास असंच ठेवून देणार आहोत. तर साधारण चार तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मिठाचे पाणी व्यवस्थित हे झालेलं आहे. आणि तर आता हे आपल्याला ओतून टाकायचं आहे आणि हा माठ व्यवस्थित पुन्हा एकदा क्लीन करून घ्यायचा आहे, धुवून घ्यायचा आहे. आणि शक्यतो मातीची भांडी किंवा माठा धुताना साबण निरम्याचा यूज करायचा नसतो, फक्त स्क्रब स्क्रबसुद्धा करताना हलक्या हातानेच करायचा आणि आहे असंच फक्त पाण्यानेच धुवायचं. तर आता मिठाचे पाणी काढून टाकल्यानंतर आता माठ व्यवस्थित मी धुवून घेते आणि धुवून घेतल्यानंतर आता यामध्ये साधं पाणी भरून ठेवायचं आहे. तर आधी आतून आणि बाहेरून व्यवस्थित माठ धुवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग आता मी इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. तर कुठेही मिठाचं पाणी शिल्लक नाही राहिलं पाहिजे, तर जरी राहिलं तरी काय हरकत नाही. आणि आता यामध्ये आपण माठ भरून ठेवायचं आहे. साध्या कोणतंही पाणी तुम्ही नळाचं पाणी वरचं घेतलं तरी चालेल, तर पिण्याचं पाणी भरायचं नाही, साधं कोणतंही आपलं यूज करतो ते पाणी भरायचं. आणि हा माठ आता भरून एक साधारण सहा सात तास असंच ठेवायचं आहे. तर तर या मी जे ज्या पण काही टिप्स किंवा ट्रिक्स सांगते किंवा व्हिडिओमध्ये दाखवते ते नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मगच तुम्हाला समजेल. साधारण सहा तास झालेले आहेत आणि आता हे पाणी मी एका टपामध्ये यू काढून घेते, कारण हे चांगलंच पाणी आहे, रियूज करू शकतो आपण. आणि म माठ व्यवस्थित धुवून घेतला आहे आणि आता यामध्ये जिथे तुम्हाला माठ ठेवायचा आहे हवेशीर ठिकाणी शक्यतो ठेवायचा, खिडकी किंवा जिथून हवा येते तिथून त्या एरियामध्ये, त्या किचन ओट्यावर किंवा कुठेही ठेवू शकतो आपण, हवेशीर जागी ठेवा. आणि तिथं मी पिण्याचं ॲक्वाचं पाणी भरते तर पिण्यासाठी. आणि आता साधारण एक दोन दोन तासानंतर पाणी आपलं अगदी फ्रीजसारखं थंड होतं. आणखीन एक ट्रिक म्हणजे माठात पाणी भरल्यानंतर त्याला व्यवस्थित सुती किंवा मो मोठा टॉवेल टॉवेल जो असतो तो कपड्याने व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा, ओला करून घ्यायचा कपडा. तो कोणताही तुम्ही कपडा यूज करू शकता, शक्यतो जाड किंवा सुती घ्या, पातळ असला तर सुती असेल तरी चा एकदम बेस्टच असेल. आणि तो कपडा सुकला की थोडंसं पाणी मारायचं त्याच्यावर. तर अशा पद्धतीने तुम्ही या, या माठाला रियूज करू शकता आणि पाणी एकदम थंडगार होतं. तर चला तर मग हा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye.